Nandgavkar आपल्यासोबत आहेत. नक्की जर पाहिलं, जो मनसेच्या माध्यमातून लढा दिला जात होता त्याला आज कुठेतरी यश आलेलं पाहायला मिळतंय. काय सांगाल या यशाबद्दल?
नाही, मला वाटतं की कसं आहे, सुरुवात चांगली झालेली आहे, मराठी माणसांचा विजय झालेला आहे, मातृभाषेचा विजय झालेला आहे. किंबहुना ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्या सगळ्या मराठी माणसांचा आणि सर्वपक्षीय लोकांचा विजय झालेला आहे.
पण ज्या पद्धतीने हे दोन्ही जीआर जे आहेत ते रद्द करण्यात आलेले आहेत, आपल्याला वाटतं की या संदर्भात पुढे काय अजून चर्चा जी आहे ती सरकारच्या माध्यमातून?
मला असं वाटतं की सरकार त्याच्यावरती गंभीरपणे विचार करेल आणि भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची कुठलीही सक्ती येणार नाही आणि आता जो विजय आमचा आम्ही साजरा करतो त्याच्यात आम्हाला आनंद.
डॉक्टर जाधवांची जी आता समिती बसवण्यात आलेली आहे त्या समिती
ते सरकारचा निर्णय जरी असला तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही आलेला निर्णय स्वीकारू शकत नाही, नाही म्हणजे नाही.
नांदगावकर साहेब, येणाऱ्या काळामध्ये 5 जुलैला जो मोर्चा होता त्या संदर्भात आता काय पुढील अपडेट आहे?
त्या संदर्भामध्ये उद्या सकाळी 10 वाजता आमची नेते मंडळाची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये साहेब निर्णय घेतील आणि पुढची आखणी काय करायची ते ठरवतील.
पण आनंदाचे क्षण आपण परंतु नांदगावकर साहेब, दोन्ही ठाकरे बंधू गेल्या अनेक वर्षांपासून एक होण्याचा विचार म्हणजे जो महाराष्ट्राचा होत होता ते ह्या वेळेस जे ते घडत होतं, परंतु त्या आधीच हे संपूर्ण कुठेतरी खेळ मोडकळीस आणला असं म्हणता येईल का?
नाही, असा विषय नाही आहे. हा विषय असा आहे की हा मराठी माणसांनी उचललेला मुद्दा होता, मराठी माणसं सगळे एकत्र आली होती आणि त्यांनी हा अत्यंत गंभीरपणे घेतलेला विषय होता. त्यामुळे सरकारला वाटलं की हा विषय आता आपल्याला बंद करणं गरजेचं आहे आणि म्हणून आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, म्हणून हा मराठी माणसाचा विजय झालेला आहे, त्यामुळे त्यांचा आम्ही आभार.
आतमध्ये बोलवलं राज ठाकरे यांनी आपल्याला, तेव्हा काय चर्चा काय केली?
नाही, चर्चा काही नाही, उद्या सकाळी मिटिंग आहे आमची, त्यावेळेला.
धन्यवाद सर. आपल्यासोबत Bala Nandgavkar होते. नक्की जर पाहिलं बैठकीमध्ये काय चर्चा झाली या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत संवाद साधला आणि हा संपूर्ण लढा आहे, या लढ्याचं यश हे मराठी माणसाचं आहे असं त्यांचं थेट म्हणणं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.